अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांचे लाडके गणपती बाप्पांचे आगमन 2 दिवसात होत आहे, त्यामुळे सगळ्यांची अगदी पळापळी चालू आहे. गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी डेकोरेशन, गणपती बाप्पांसाठी नवीन वस्त्र, नवीन दागदागिने खरेदी करण्यासाठी, त्यांच्यासाठी मिठाई बनवण्यासाठी सगळ्यांचीही जोरदार तयारी चालू आहे आणि वातावरणही खूप असं उल्हासदायक झालेलं आहे. आपण दरवर्षीच आपल्या महाराष्ट्रामध्ये गणपती बाप्पांचं आगमनाचं खूप जल्लोषामध्ये स्वागत करत असतो. तर गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका हे व्रत येतं. तर या दिवशी मुली आणि सुवासिनी हे व्रत करतात. तर हे व्रत कशासाठी केलं जातं? मुलींनी हे व्रत करतात की आपल्याला जो जोडीदार भेटावा तो चांगला भेटावा, आपल्याला सांभाळून घेणारा भेटावा, आपल्याशी एकनिष्ठ राहणारा भेटावा. आणि सुवासिनी हे व्रत कशासाठी करतात तर आपल्याला जो वर भेटलेला आहे तो पुढच्या जन्मी हाच वर भेटावा आणि ह्याचं आयुष्य खूप दीर्घायुष्य व्हावं यासाठी हे व्रत केलं जातं. तर आपण बघूयात हे व्रत कसे करतात. तर व्रता दिवशी मुली आणि सुवासिनींनी डोक्याला तेल लावून स्वच्छ स्नान करायचे आहे. आपले घर स्वच्छ करायचे आहे. आपल्या घरातील जे मंदिर आहे त्याची नित्याची जी देवपूजा आहे ती प्रथम करायची आहे. त्यानंतर देवघरामध्ये एक चौरंग मांडावा. चौरंगाच्या बाजूला छानशी रांगोळी काढावी. तुम्हाला जमत असेल तर तुम्ही चौरंगाला केळीचे खांबही लावू शकता, नाही लावले तरी चालतील. चौरंगावरती तुम्हाला शिवलिंग बनवायचे आहे वाळूने. जर तुमच्याकडे वाळू अवेलेबल नसेल तर मार्केटमध्ये आजकाल तयार शिवलिंग भेटतात, मूर्ती भेटते माता पार्वती आणि सखीची, तेही घेऊन येऊ शकता. जरी तुमच्याकडे वाळू असेल तर तुम्ही वाळूने शिवलिंग बनवा, कारण वाळूने बनवलेलं शिवलिंग खूप पवित्र आणि खूप महत्त्वाचं मानलं जातं या दिवशी, अशी मान्यता आहे. वाळूच्या शिवलिंगला खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्हाला जर वाळूचं शिवलिंग बनवता आलं तर तुम्ही नक्कीच वाळूचं शिवलिंग बनवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तुम्ही चौरंगाभोवती सुशोभित अशी रांगोळी काढा आणि उजव्या बाजूला तांदळाच्या एका ढिगावरती सुपारी ठेवा. नारळावर गणपती मांडावा. समोर 5 विड्यांची पाने मांडून त्यावरती सुपारी, खारी, बदाम, नाणे, फळं असे प्रकारे ठेवावा. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम स्वतःला हळदी कुंकू लावून देवासमोर विडा ठेवावा. अक्षदा कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करायचा आहे. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून नंतर पूजा प्रारंभ करायची आहे. पूजेला बसण्यापूर्वी दिव्याचीही पूजा तुम्हाला करायची आहे. सर्वप्रथम गणपतीची आणि नंतर महादेव व नंतर पार्वतीची षोडशोपचारे पूजा तुम्हाला करायची आहे. त्यानंतर तुम्हाला पूजेसाठी तुम्ही जे साहित्य आणलेलं आहे, फूल, फळ, तुम्ही जे काय वस्त्र, गुळ खोबरे, पंचामृत, कोरे वस्त्र, तसेच फणी, काजळ, गजरे, जे तुम्ही माता सौभाग्याचं तुमचं जे प्रतीक म्हणून तुम्ही जे काय आणलेलं आहे, दुर्वा, तुळसीपत्रे, झाडाची पाने, ते तुम्ही नंतर अर्पण करायचं आहे पिंडीवरती. माता पार्वतीलाही तुम्ही जर काही आणलं असेल, सौभाग्याचे वाण आणलं असेल ते तुम्ही माता पार्वतीच्या मूर्तीच्या पुढे तुम्हाला ठेवायचं आहे. हरतालिकेच्या व्रतामध्ये तुम्हाला पूजा झाल्यानंतर धूप दीपाचा नैवेद्य दाखवून पत्री व्हायची आहे. हरतालिकेच्या पूजेत जी पत्री वाहिली जाते ती याप्रमाणे आहे. बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चापा, कनेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोतर, जाई, मरवा, बकुळ याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये पेरूचीही पाने घेऊ शकता. अजून तुमच्याकडे जर फुलांची काही पानं असेल तर तेही तुम्ही ॲड करू शकता. अशोकाचीही पाने तुम्ही घेऊ शकता. नंतर मनोभावे प्रार्थना करावी. कुमारिकेने इच्छित वर मागावा आणि सुवासिनीने अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी. दिवसभर कडकडीत उपवास करावा. शक्य नसल्यास फलाहार करावा. या दिवशी आगीवर बनवलेला कोणताही पदार्थ तुम्हाला खायचा नाहीये. नंतर रात्रभर तुम्हाला जिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोप इत्यादी खेळ खेळून आपलं हरतालिकेचं जागरण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हरतालिकेची कथा, आरती करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही हरतालिकेचे व्रत करून दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून ती लिंग तुम्ही विसर्जन करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला हरतालिकेची पूजा करायची आहे. तर तुम्हीही कमेंटमध्ये सांगा, तुमच्या इकडे हरतालिकेची पूजा अशा प्रकारे केली जाते का? जर हो असेल तर मला कमेंटमध्ये हो म्हणून पाठवा. माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब.